तर आरवचा पाचवा birthday असा से सेलिब्रेट होईल असं माझ्या मनात पण नव्हतं, पण असं कधी कोणता वेळ येईल काय सांगता येत नसतं. तर पाच वर्षात असं पहिल्यांदाच झालेलं आहे की आरवचा birthday आम्ही आमचा आमच्या घरातल्या घरात साजरा केलेला आहे आणि तो मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर video पूर्ण एंडिंगपर्यंत नक्की बघा.
हॅलो, हाय, नमस्कार, कशा आहात सर्वजण? माहीत असणार. तर आज आहे आरवचा वाढदिवस. तर आरवला आज शाळेत दिले मी चॉकलेट वगैरे घेऊन, त्याबरोबर मॅडमला कॅडबरी वगैरे. तर चला आता आज आरवचा वाढदिवस करायचा आहे, तर vloggar कंटिन्यू बनून राहा.
तर आरवला चॉकलेट वगैरे घेऊन दिल्या, त्याबरोबर कॅडबरी पण घेऊन दिली शाळेत वाटायला वगैरे. आणि बघा आपल्या birthday च्या दिवशी शाळेतली जे अभिनंदन वगैरे करतात त्याचा आनंदच काही वेगळा असतो आणि खूप भारी वाटतं.
तर मयंकला सोबत घेऊन आलती. इथं बघू शकता मयंक कसा करतो, इकडं तिकडं फिरतोय. मयंकला पण वाटत नाही घरी लवकर. तर चला आता मी जाते घरी, त्यानंतर बोलते तुमच्यासोबत. तर सकाळी इतका वेळ झालेला ना, नाश्ता वगैरे करायला पण टाईम नव्हता. मग आता आम्ही केलेला आहे चाय आणि त्याचबरोबर कडक पोहे केलेले. आरवला खूप आवडतं कडक पोहे, त्यामुळे आरवला कडक पोहे केले होते. आणि हे घ्या चाय, गुळाचा चाय केलेला आहे मस्त. आणि आता टाइम पण झालेला आहे, दहा वाजलेले आहेत. तर मयंक घरात झोपलेला आहे आणि टाइम झालेला आहे पावणे बारा. तर चला आता आरवला घ्यायला जाऊ. बाहेरून फक्त एक लॉक लावून ठेवलेला आहे मी. आता चालली आहे, पटकन जाऊन घेऊन यायला आपण. आता आली आहे शाळेत. काय
खाली पडली होती ती माझी वरती.
मग आरव birthday साजरा केलता का तुझा वर्गात
मॅडमने मला दोन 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 चॉकलेट दिले.
मॅडमने का?
तिखट होते तिच्यामध्ये.
हा,
हा,
काय खायचं आरव तुला?
खायचं नाहीये, समोसा खायचा आहे.
हा ना, चला आज आरवचा birthday, आरवच्या मनासारखं घेऊन देऊया.
ह्याला ना अब ए जे त्याच्यामध्ये ना फूल लावले होते ना मिट्टीमध्ये, त्याच्यामध्ये टाकायचे आणि मग.
आता स्वीटला जाते मी. हां आरव.
तर मी स्वीटमधून घेतले आता समोसे वगैरे आणि त्यानंतर आता घरी निघाले. आणि घरी निघाल्यावर आमच्या इथून जो टर्न मिळतो घरी जाण्यासाठी, तर तिथं बघू शकता किती जास्त अशी ट्रॉफिक लागलेली होती, गाडीसुद्धा जायला जागाच नव्हती बिलकुल.
खूप डेंजर ट्रॉफिक जाम झालेलं होतं, गाडी पण काढता येत नव्हती मला, त्यामुळे आलो आम्ही. आता तिथे मी गाडी लावलेली गॅरेजपाशी, थोड्या वेळाने जाईल. आणि घर काय अगदी जवळच आहे इथून. मयंकला पण एकदा घरात झोपून आलेली मी, त्यामुळे चला आता पहिला घरी जाऊ, नंतर ना जाईल मी गाडी घ्यायला. खूप ऊन आहे बाहेर, इतकं गरम होतंय प्रचंड प्रमाणात. चला बघूया मयंक झोपलाय का उठलाय.
बरं झोपलाय, लय काळजी लागते बाबा, सोडून गेलं ना, इतका दम लागलाय ना खूपच.
तर एका प्लेटामध्ये मी समोसे आणि पाव वगैरे काढून घेतले आणि आरव आणि मी मस्त असं समोसा पाव वगैरे खाऊन घेत आहे. आणि पुढं पण ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
तर आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे आणि आरवसाठी आज मी मस्त असं जेवण बनवणार आहे जे त्याला आवडतं. तर त्याला जास्त करून खीरपुरी वगैरे आवडते, भाजी वगैरे, तर मी तेच बनवणार आहे. तर चला तुमच्यासोबत थोडंफार शेअर करते ते सुद्धा, आणि त्यानंतर ना तयार वगैरे होऊन त्याचा birthday करूया.
तर आता सर्वात पहिला मी पुरीसाठी पीठ मळून घेत आहे. तर तुम्ही पण असंच करता का, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी सर्वात पहिला त्यात रवा टाकून घेतलेला आहे दोन ते तीन चम्मच पिठामध्ये आणि त्याचबरोबर त्यात ओवा टाकलेला आहे थोडा क्रश करून आणि थोडं मीठ टाकलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित असं घट्टसर आपल्याला मळून घ्यायचं आहे. पुरीला पीठ कसं क घट्टच लागतं. आणि त्यानंतर ना मी आता सेवई करून घेणार आहे. आणि तर birthday करायच्या अगोदर हे आपण स्वयंपाक वगैरे करून घेतलो ना तर आपल्याला सुद्धा आपल्यालाच फ्री होत असतं, जेणेकरून कसं आहे ना आपल्याला जास्त लोड येत नाही. आणि birthday केल्यानंतर ना बघा खूप पसारा पण होतो घरात आणि त्याचबरोबर कंटाळा पण येऊन जातो आपल्याला करायसाठी स्वयंपाक वगैरे. त्यामुळे कधी पण ना काय पण कार्यक्रम असू दे किंवा काय पण, मग सर्वात पहिला आपल्याला स्वयंपाक वगैरे केला ना बरं असतं बघा. तर मी आता सेवई मस्त असं तुपामध्ये भाजून घेतलेल्या आहेत. आणि birthday मध्ये नेमकं असं पहिल्यांदा झालेलं आहे की birthday आम्ही चौघांनीच मिळून केलेला आहे आणि तो कसा सेलिब्रेट केला ते तुमच्यासोबत मी पुढं शेअर करणार आहे. आणि प्लीज ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा आणि आतापर्यंत असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. तर मी एका साईडला मस्त अशी खीर केलेली आहे आणि शॉर्टकटमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे रेसिपी वगैरे.
तर माझी तयारी वगैरे करून झालेली, बघू शकता साधी सिंपल अशी साडी घातलेली आहे मी. परत आरव मयंकला पण तयार केलंय. आता चला डेकोरेशन करते थोडंफार.
तर असं पाच वर्षात पहिल्यांदा झालं की आम्ही आमचं आमचंच घरात birthday साजरा केलेला आहे. नाहीतर आरोचे चार birthday जे आहेत ना इतके मस्त झाले. तर वेळ काळ कधी कसा येईल काय सांगता येत नसतो. ज्यावेळेस आनंदाचे क्षण असतात त्यावेळेस काय वेगळंच असतं. आणि ह्यावेळेस पण आम्ही बघा आरवला कसं आनंद, लहान लेकरांना खूप उत्साह असतो birthday वगैरे म्हणलं तर. आणि कोण नाही आलं म्हणून आपण तर गप बसू शकत नाही, त्यांच्या आनंदासाठी आपल्याला ह्या गोष्टी कराव्याच लागतात. आणि त्यांनासुद्धा म्हणजे कळतं की birthday वगैरे सर्व गोष्टी. आणि आरवला पहिलं तर कळत नव्हतं, पण आता त्याला खूप कळायला लागलं आहे. आणि आज आता आरव पाच वर्षाचा पूर्ण कंप्लीट होईल आणि खूप मस्त असा birthday साजरा झाला. आम्ही चौघांनीच केलेला आहे फॅमिलीमध्ये आणि असं पाच वर्षात पहिल्यांदाच झालं आहे बघा. तर आम्ही नवीन घरामध्ये शिफ्ट झाल्यापासून कसं आणि इथं बिल्डिंग आहे, बिल्डिंगमध्ये कसं आहे सर्वजण आपल्या आपल्या घरामध्ये असतात. आणि कसं झालं समोरचे ते पण होते पण ते सुद्धा बाहेर गेले होते आणि आम्हाला वेळसुद्धा खूप झालेला, कारण की हे पण कामावरून आले, खूप वेळ झाले.
आणि म्हणून त्यामुळे म्हणलं आम्ही आमचं आमचं करून घेतला birthday. आणि लहान लेकरांना वगैरे बोलवायचं म्हणलं ना, माझी कोणासोबतसुद्धा ओळख नाही आहे खालीसुद्धा, कारण की आता आम्ही वरी राहतो ना, त्यामुळे मला खाली जायचं जास्त करून प्रश्नच येत नाही. आणि मला इथली कोणाशी ओळख पण नाही आहे, म्हणून मला काय कोणाला बोलवतो पण आलं नाही. आणि कोणाला काय बोलवायचं असं नाही का, म्हणजे कोण कोण काय वेगळे विचार पण करू शकतात, त्यामुळे मी काय हे इंटरेस्ट घेतला नाही कोणाला बोलवायचा. आपलं जसं आहे तसं मी करून घेतलं. आणि मला काही इथे जास्त दिवस झाले नाही राहायला येऊन, मला जास्तीत जास्त एक तीन महिने कंप्लीट झालेले, चौथा महिना चालू आहे मला इथे येऊन राहायला. त्यामुळे मग काही एवढी ओळख नाही. आणि आपलं आपलं घरात बसायचं दिवसभर, आणि घरात इतके कामं असताना की आपल्याला दुसऱ्यांसोबत बोलायलासुद्धा टाईम नसतो असं आहे. आणि असो मस्त असा birthday आम्ही आमचं आमचं करून घेतला पण. आणि इथं बघा माझं डेकोरेशनचं वगैरे चालू आहे काम. तर मला सुचत नव्हतं कुठल्या कसं कसं काय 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 करू डेकोरेशन, पण तर मला जसं जसं जमत होतं ना तसं तसं मी डेकोरेशन करत गेली. पण खूप मस्त झालेला डेकोरेशन, छान वाटत होता. पण कसं आहे ना, त्यात जास्त हवा भरल्यामुळे ना लवकर फटाफट फुटत होते फुगे पण. आणि हे पण मला मदत करत होते, हे पण बलून वगैरे फुलून फुगवून देत होते मला. आणि त्यात मयंक आरोची इतकी म्हणजे मस्ती ना खूपच, आणि दोघांनी करायचं म्हणलं ना हँडलच होत नाही ह्या गोष्टी, म्हणजे पोरं ना इतके म्हणजे जीवावर करून देत असताना खूपच. पण मग आता काय करणार असे. तर आता माझं डेकोरेशन पूर्ण असं फायनल झालेलं आहे. तर ह्यांनी पण मस्त असं बघू शकता, मस्त ऑरेंज कलरचं वगैरे लावून दिलेलं वरील.
तर आमचं डेकोरेशन वगैरे झालेलं आहे. आता चला
थोडीशी राहिलं ना डेकोरेशन.
थोडंसंच राहिलेलं आहे आता. आणि आता मी थोडं आवरून घेते, त्यानंतर ना केक कापूया. तर आमचं फायनली सर्व डेकोरेशन झालेलं आहे. चला तुम्हाला मी दाखवते. आणि टाईम पण खूप झाला आहे, नऊ वाजून गेले. हे बघा मस्त असं डेकोरेशन केलं आहे. इथं आरो पण बसलाय.
तर मी आता सर्वात पहिला आरोचं मस्त असं ऑप्शन करून घेत आहे, त्याला ओवाळून वगैरे घेत आहे. आणि मी एकटीच होती, एकाने केलं तरी चालतं, त्यामुळे मग मी करून घेतलं. आणि सर्वांना मी टिके लावून दिले तिघांना पण, आरोला, मयंकला, त्यांना. आणि त्यानंतर ना आता आम्ही केक कटिंग करणार आहे. तर तुम्ही सुद्धा आरोला छान छान अशी विश करा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Birthday to you, happy birthday to Aarav, happy birthday to you. काप काप, त्याच्या हात कापून काप.
चल का फुकी आरो.
हो. नीट नीट का बस.
तर आरोच्या चेहऱ्यावर बघितलंच असेल तुम्ही किती आनंद, त्याला इतका आनंद झालेला ना खूपच, आणि खूप आनंद वाटतो बघा. आणि तो मला म्हणत होता रोज रोज माझा birthday कर, म्हणजे त्यांना इतका birthday आवडतो. तर त्यानंतर तर मी आणि ते मस्त त्याला आरवला पण केक वगैरे मस्त असं भरवलं, मयंक पण मस्त असं खाल्लं. आणि मयंकला सुद्धा खूप मजा आली, मयंकने पण मस्त असं birthday सेलिब्रेट केला दादाचा त्याचा.
तर आरवने सुद्धा आम्हाला केक वगैरे भरवलं आणि त्यानंतर मी आरवला सांगितलं माझे आणि पप्पाचे पाय वगैरे पड, कारण की बघा आपण जसं सांगू तसेच लेकरं पण करतात, त्यामुळे मी त्याला सांगितलं. आणि मयंकला सांगितले तर बघा मयंक कसा पाया पडतोय, म्हणजे <laughs> पाया परस पर्यंतच करत होता. त्यानंतर ना मी आरव मयंक परत त्याच्या पप्पाला वगैरे मी केक काढून दिला, त्याबरोबर चिप्स. मी तसं आणलं होतं सर्वांसाठीच क-, म्हणजे जास्त चांगलंच करू म्हणून विचार केलता, पण मग वेळ पण झाला त्याचबरोबर मग विचार पडला तर कसं काय मी करणार नाही का, त्यामुळे मग घरातल्या घरात मी करून घेतलं, बाकी नाही तर मी तयारी केलेली होती भरपूर अशी. पण असो आता काय वेळ काळ कधी कसा काय येईल काय सांगता येत नसतो. तर आता मी त्यानंतर ना लगेच आता बघा किचन वगैरे क्लीन करून घेत आहे आणि मी स्वयंपाकामध्ये कसे भाजी खीर भात वगैरे करून घेतलेला, पण पु-, तर आता मी पुऱ्यांचं तयारी वगैरे करून घेत आहे. तर आता सर्वात पहिला तेल काढून घेत आहे कढाईमध्ये आणि कसे पुऱ्या ना गरम गरमच छान लागतात खायलासुद्धा, पण ती पुरी इतके भारी झालेल्या ना जरासुद्धा तेलकट झाल्या नव्हत्या, वरी तेल बिलकुल दिसत नव्हतं, खूप छान झालेल्या, खायलासुद्धा छान लागत होत्या. तर तुम्हीसुद्धा एकदा रवा वगैरे टाकून बघा किती भारी होता. तर आता चला मी पटकन अशी पुरी वगैरे करून घेत आहे. आणि आजच्या दिवशी मी ना परिवारमध्ये सर्वांना इतकं मिस केलं ना, कारण की आरवचे च-, चौ चार जे वाढदिवस झाले ना त्यामध्ये सर्वजण होते, म्हणजे A to Z family member होते. पण आता ना, अं, काय करणार आता, कुणाला पण जमलं नाही यायला आणि, अं, आम्ही पण साधा सिंपलच करून घेतला मग birthday. आता त्याच्या आनंदासाठी करावं तर लागणारच आहे आपल्याला असे. तर पुऱ्या पण बघू शकता मस्त आपले टम फुगलेले आहेत आणि तेल अजिबात नाही त्याच्यावर जास्त करून. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा, पीठ न लावता तेल लावून करा, जेणेकरून छान राहतात आणि त-, तेलामध्ये ना पीठ वगैरे जमा होत नाही ते आपण तेल लावून डायरेक्ट केलं तर. तर टाईम पण खूप वेळ हो झाला होता आम्हाला त्या दिवशी. तर व्हिडिओसुद्धा माझा दोन तीन दिवस लेट येतोय बघा आरवच्या birthday चा, पण असो आता तुमच्यासोबत तर मी सर्व गोष्टी शेअर करतच आहे आणि तुम्हीसुद्धा मला चांगला असा सपोर्ट करा प्लीज. आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल कोणी तर चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा. आणि आजचा मेनू बघू शकता, मस्त अशी बटाट्याची भाजी झालेली, पुरी भाजीची, आणि खीर पण खूप छान झालेली.
तर आता जेवण वाढून घेतलेलं आहे आणि टाईम झालेला आहे साडेनऊ होऊन गेलेले. तर आजचा video मी इथेच एंड करते. video कसा वाटला नक्की सांगा आणि आरवला चांगले विशेस द्या. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय, टेक केअर, काळजी घ्या. आरव बाय कर.
मी तर शर्ग फुगतो.
तर जेवढं वेळ लावायला लागला ना त्यापेक्षा कमी वेळ फोडायला लागला पोरांना आणि खूप मजा आली त्यांना सुद्धा फोडून वगैरे. तर आजचा video कसा वाटला नक्की सांगा. video आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू